CCN news, एक पाऊल महाराष्ट्रासाठी.
नगरपालिका निवडणूक रणधुमाळी, ओनली ऑन CCN news.
जसजशी वातावरणातील थंडी वाढू लागली आहे, तसतसे Chikhli शहरातील राजकीय वातावरण तापू लागले आहे. मतदानाला अवघे काही दिवस शिल्लक असल्याने कॉर्नर बैठकांना मोठ्या प्रमाणात सुरुवात झाली आहे. या कॉर्नर बैठकांमध्ये देखील भारतीय जनता पक्षाच्या उमेदवारांना नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. भारतीय जनता पार्टीचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार पंडितराव देशमुख यांच्यासह प्रभाग 3 मधील नगरसेवक पदाचे उमेदवार शेख रफिक कादर आणि कौशल्या शिंगणे यांना विजयी करण्यासाठी विकास कन्या आमदार श्वेता महाले पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत कॉर्नर मीटिंग संपन्न झाली. या मीटिंगला मातृशक्तीची मोठ्या प्रमाणात उपस्थिती होती आणि थंडीतही आयोजित करण्यात आलेल्या या कॉर्नर मीटिंगला नागरिकांचा प्रचंड प्रतिसाद मिळाला. मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित राहून भारतीय जनता पक्षाला पाठिंबा व्यक्त करत होते. या प्रसंगी आमदार श्वेता महाले यांनी उपस्थित नागरिकांना भारतीय जनता पक्षाच्या पाठीशी निवडणुकीत खंबीरपणे उभे राहा, पक्षाच्या उमेदवारांना साथ द्या, तुम्हाला कोणत्याही समस्या भेडसावणार नाहीत याची ग्वाही दिली व आपण करत असलेल्या विकास कामांचा आढावा जनतेसमोर मांडत भाजपला मत म्हणजेच विकासाला मत असल्याचे प्रतिपादन केले.
आज भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून विविध अशा कॉर्नर मीटिंगचं आयोजन करण्यात आलं होतं. खरं तर निवडणुका डिक्लेअर झाल्यापासनं रोजच कॉर्नर मीटिंग आम्ही घेतो. रोज आमच्या 3-4 3-4 कॉर्नर मीटिंग असतात. परंतु काल फडणवीस साहेबांची सभा आणि त्या सभेमध्ये जे आश्वासनं त्यांनी दिलेत त्या आश्वासनांमुळे आजच्या आमच्या तिन्ही कॉर्नर बैठका, त्या कॉर्नर बैठका नव्हत्या तर त्या सभाच त्या ठिकाणी झाल्या. प्रत्येक कॉर्नर मीटिंग में रफीक सेठ 700-800 लोग वहां पे थे.
ये आपको गवाही देता हूँ, यहाँ भी 800 से 1000 के ऊपर लोग थे. पंडित दादा थे ना, आधे लोग माता बहना पूरे सबके सब आपके बैठे हुए हैं.
आधे चले गए.
ये वार्ड नंबर 3 के लोग आपके प्रेम है.
त्याच्यामुळं पब्लिक समोर असली की आमच्यासारख्यालाही बोलावंच वाटतं.
आणि मग आपल्यापर्यंत यायला वेळ झाला, त्याच्याबद्दल दिलगिरी व्यक्त करते. भारतीय जनता पार्टीचं सरकार आल्यापासनं या Chikhli शहरामध्ये प्रचंड गतीने आपण रस्ते, नाल्या, वेगवेगळ्या समाजाला सभामंडप, समाजभवन आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे Chikhli शहराला गेल्या 30-40 वर्षापासनं 20-20 दिवस त्या ठिकाणी पाण्याची प्रतीक्षा करावी लागते. ती प्रतीक्षा संपवण्याचं काम भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून सुरू आहे. 128 कोटी रुपयाची नळ योजना मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी आपल्याला दिली. आज चिखलीच्या प्रत्येक प्रभागामध्ये पाईपलाईनचे कामं चालू आहेत. आपलं गाव मोठं आहे, ज्या धरणावरनं आपली पाईपलाईन आहे, ज्या धरणावरनं आपल्याला पाणी येतं त्याचं अंतर जास्त आहे, त्याच्यामुळं अजूनही 3-4 महिन्यापर्यंत हे काम चालू राहणार आहे. परंतु मी तुम्हाला खात्रीने सांगते की जेव्हा हे काम पूर्ण होईल त्यावेळेला रोज तुम्हाला स्वच्छ नळाचं पाणी तुमच्या घरामध्ये उपलब्ध होईल. आणि या पाण्यासाठी तुम्हाला अतिरिक्त कुठलाही टॅक्स त्या ठिकाणी द्यावा लागणार नाही. सध्या तुम्ही जेवढा टॅक्स भरता तेवढ्याच टॅक्समध्ये तुम्हाला रोज स्वच्छ नळाचं पाणी देण्याचं काम हे भारतीय जनता पार्टी त्या ठिकाणी करत आहे. काल फडणवीस साहेबांच्या भाषणाला किती जण होते? एकदा हात वरती करा. तुम्ही सगळे आले होते का?
हा, डायरेक्ट पहिले सगळेच भाषण सगळ्याच भाषण होऊन गेले पहिले सगळ्याचे.
मग तुम्ही दिसले नाही मला.
सगळ्यात पहिले दादाचं, सगळं सुरेंद्र पांडे नंतर दादा, आणि नंतर बोर करायला 1-1.5 घंटा बोलते.
मी दिसले का तुम्हाला? मी भाषण केलं का तिथे? काय बोलले मी?
मी आता स्पीकर बंद करून डायरेक्ट चालला. नाही नाही.
अरे वा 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 वा, आल्या होत्या, आल्या होत्या तुम्ही,
हा, डायरेक्ट इकडे आले दादा, 10 वाजता इकडे आले ते. हा.
आल्या होत्या, आल्या होत्या.
ओके, चला. हा.
काल फडणवीस साहेबांच्या सभेमध्ये आपण साहेबांना काही मागण्या केल्या.
त्यातली पहिली मागणी होती की जर का या प्रभागातून तुम्ही भारतीय जनता पार्टीच्या नगरसेवकांना निवडून दिलं, या प्रभागामधून नगराध्यक्ष पदाच्या उमेदवाराला लीड मिळाला, तर आपल्या या प्रभागामध्ये आपण भूमिगत गटार योजना आणणार आहे. काय, जिथे नाल्या नाहीत तिथे नवीन नाल्या करून त्याच्यावरती ढापा आपण टाकून देणार आहे. म्हणजे उद्याला तुम्हाला रफिक सेठला फोन करण्याची गरज नाही पडणार की सेठ हमारी नालिया भर गई. सगळ्या नाल्या आपण भूमिगत करणार आहे. भूमिगत गटार योजना केल्यानंतर काय होतं, मच्छरही त्या ठिकाणी होत नाही. मच्छर नसले की रोगराई त्या ठिकाणी पसरत नाही. हा आपला विषय फडणवीस साहेबांनी मान्य केला. दुसरा विषय, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा त्या ठिकाणी पूर्णाकृती पुतळा चिखलीमध्ये नाही, तर तो पुतळा देण्याचं काम त्यांनी आपलं मार्गी लावलं. त्याच्यानंतर या प्रभागासाठी तुमचा जो मेन विषय आहे तो म्हणजे घरकुलाचा किंवा ज्या अतिक्रमणित भागामध्ये तुम्ही राहता ते अतिक्रमण नियमित करून घरपट्ट्या तुमच्या नावाने करण्याचा तो विषय सुद्धा फडणवीस साहेबांनी मान्य केला. आज आपल्या या परिसरामध्ये बरेचसे असे तरुण बांधव आहेत की ज्यांना हाताला रोजगार नाहीये. रोजगार नसल्यामुळं उदरनिर्वाहासाठी त्याला सुरतला जावं लागतं, मुंबईला जावं लागतं, पुण्याला जावं लागतं, संभाजीनगरला जावं लागतं. उद्याला जर का आपल्या चिखलीमध्ये चांगल्या MIDC मध्ये सोयी दिल्यात, चांगल्या पद्धतीने उद्योग उभारण्यासाठी जागा दिली, तर मला सांगा चिखलीतल्या तरुणांना बाहेर जावं लागेल का? नाही जावं लागणार. आपण ही पण मागणी त्यांच्याकडे केली की तत्काळ आम्हाला अतिरिक्त MIDC द्या आणि त्या MIDC मध्ये असे प्रकल्प द्या की त्या प्रकल्पाच्या माध्यमातून चिखलीतल्या तरुण मुलांना त्या ठिकाणी बाहेर न जाता त्यांच्या स्वतःच्या घरामध्येच त्या ठिकाणी नोकरी मिळेल. मोठ्या संख्येने आमच्या माता भगिनी उपस्थित आहेत. लाडकी बहीण योजना कोणाकोणाला येते? तुम्हाला पण येते का?
नाही, त्यांना मी याच्यासाठी विचारलं की लाडक्या बहिणीच्या नावाने काही लाडके भाऊ पण घुसलेत आणि ते लाडके भाऊ कोण आहेत ते शोधण्याचं काम पण चालू आहे. काल फडणवीस साहेबांनी सांगितलं, जोपर्यंत मी मुख्यमंत्री आहे तोपर्यंत लाडकी बहीण कोणीही बंद करू शकणार नाही. कुठल्याही भूलथापांना बळी पडू नका. आज जसं भाजपचं सरकार आहे तसं काँग्रेसचंही सरकार होतं. हे इथे जे बसलेले नेते हे काँग्रेसमध्ये होते, पण त्यांनी काय केलं, आता भारतीय जनता पार्टीमध्ये आले. का आलेत? कारण त्या काँग्रेसमध्ये राहून गोरगरिबांचे कामं होत नव्हते. निवडणुका आल्या की तेव्हाच फक्त काँग्रेसला गरीब लोक दिसायचेत. काँग्रेसचं वाक्य होतं, पंजे का साथ दो और क्या गरिबी हटाओ. बरोबर आहे ना? गरिबी हटी क्या? सांगा मला. 60-65 वर्ष काँग्रेसचं सरकार होतं. जेव्हा देश स्वतंत्र झाला तेव्हा जवाहरलाल नेहरू म्हणायचे की काँग्रेस के ये जो हाथ है इसको हाथ दो, उसके हाथ में हाथ दो, हम गरिबी हटाएंगे. जवाहरलाल नेहरू गेलेत, इंदिरा गांधी आल्यात, इंदिरा गांधींनी पण तोच नारा दिला, तरी गरिबी हटली नाही. मग राजीव गांधी आलेत, राजीव गांधी गेलेत, तरी गरिबी हटली नाही. मग सोनिया गांधी आल्यात, त्या गेल्यात, गेल्यात म्हणजे पदावरती नाही आहेत, तरी गरिबी हटू शकली नाही. आता राहुल गांधी आलेत, ते कधी भजे तळतात, कधी जिलेब्या तळतात, कधी पाण्यामध्ये उडी मारतात, परंतु गरिबी हटवू शकले का? नाही हटवू शकले. जो भारतीय जनता पार्टीच्या सोबत ताकदीने राहणार नाही तोपर्यंत मोठे प्रकल्प आपल्या vidarbh मध्ये येणार नाही. एक वेगळी गोष्ट आहे. जेव्हा जेव्हा काँग्रेसचं सरकार आलं की तेव्हा तेव्हा त्यांनी काय केलं, फक्त आणि फक्त पश्चिम महाराष्ट्राचा विकास केला. आज जे रस्ते तुम्हाला vidarbh आत दिसतात काँग्रेसच्या काळात ते कधीच दिसले नाहीत. काँग्रेसची सत्ता आली की सगळा पैसा जातो मुंबई, पुणे या भागामध्ये, vidarbh आच्या वाट्याला काहीच येत नाही.
आज महाराष्ट्राचे मुख्यमंत्री हे आपल्या नागपूरचे आहेत, आपल्या vidarbh आचे आहेत. कुठलीही योजना आली की फडणवीस साहेब पहिले विचारतात की बाबा या योजनेच्या माध्यमातून आमच्या vidarbh आतल्या buldana जिल्ह्याला किती पैसे मिळतील, आमच्या अकोला जिल्ह्याला किती पैसे मिळतील. समृद्धी महामार्ग कोणी आणला? फडणवीस साहेबांनी आणला. कोणासाठी आणला? vidarbh आतल्या लोकांसाठी आणला. त्याच्यामुळं आपण सर्वांनी भारतीय जनता पार्टीच्या सोबत जर का राहिलं तरच आपलं आयुष्य त्या ठिकाणी सुकर होऊ शकणार आहे.
Chikhli नगरपालिकेच्या निवडणुका होऊ घातलेल्या आहे. 2 तारखेला निवडणूक होणार आहे. निवडणुका जाहीर झाल्यानंतर प्रचाराची रणधुमाळी या चिखलीमध्ये सुरू आहे. प्रभाग 3 मध्ये आपल्या ताईच्या माध्यमातून अतिशय चांगली कामं या ठिकाणी आपण केलेली आहे. या चर्मकार बंधूसाठी आमदार ताईंनी या ठिकाणी घरकुल त्यांना मिळण्यासाठी हे जे पट्टे आहेत ही नजूलची जागा आहे. या नजूलच्या जागेवर आपल्याला घरकुल बांधण्यासाठी मंत्रालयात त्याची परवानगी मागितलेली आहे आणि तुम्ही या वार्डातील हे 2 सदस्य निवडून दिले आणि माझ्यासारख्या कार्यकर्त्याला नगराध्यक्षपदी निवडून दिले तर आम्ही तिघ जण आपल्या ताईच्या माध्यमातून चर्मकार बांधूसाठी ही जागा 100% त्या ठिकाणी तुमच्या नावाने मालकी हक्काने त्या ठिकाणी मिळवून देऊ. या चर्मकार बंधूसाठी आजपर्यंतचे जे कामं झालेले आहेत, खरं म्हणजे रस्ते चांगले झाले, नाल्या झाल्या, लाइटिंगची त्या ठिकाणी व्यवस्था झाली. अजूनही या प्रभाग 3 मध्ये कामं करायचे. हे कामं करत असताना आपण काळजीने भारतीय जनता पार्टीच्या उमेदवाराला निवडून दिलं पाहिजे. आपल्या दिल्लीमध्ये पंतप्रधान modi साहेबांचं राज्य आहे, महाराष्ट्रामध्ये काल येऊन गेलेले देवेंद्रजी फडणवीस साहेबांचं राज्य आहे, चिखलीमध्ये आमदार श्वेताताई आहे आणि नगरपालिकेचं चौथं चाक आपल्याला भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून निवडून द्यायचे.
जर तुम्ही दुसऱ्या पार्टीला निवडून दिलं तर आपल्याला त्या ठिकाणी विकासाचा निधी मिळणार नाही आणि हा विकासाचा निधी आपल्याला मिळण्यासाठी आपल्याला भारतीय जनता पार्टीला निवडून द्यावं लागेल. मी आपल्या सर्व कार्यकर्त्यांना विनंती करतो की आमचे सहकारी रफिक सेठ हे 91 म्हणजे आज जवळपास 35 वर्षापासून 5 वेळा या नगरपालिकेमध्ये निवडून गेलेले. त्यांचा सुरुभाऊने सांगितलं, सर्व जनतेसाठी समाजासाठी अतिशय मदतीचा हात पुढे असतो आणि म्हणून या रफिक सेठच्या पाठीमागे, कौशल्याबाईच्या पाठीमागे आपण सर्वांनी उभं राहिलं पाहिजे. रफिक सेठचा स्वभाव हा अतिशय साधा आणि सोपा आहे. त्यांना कोणताही माणूस, कोणताही नागरिक, कोणताही मतदार सहज भेटू शकतो आणि अशा उमेदवाराच्या पाठीमागे आपल्याला उभं राहणं गरजेचं आहे. मी तुम्हाला कल्पना असेल, माझ्याबद्दल सुरुभाऊनी सांगितलं, आपली श्रीराम नागरी एक बँक आहे, तुम्हाला माहिती आहे, राष्ट्रमाता जिजाऊ इंग्लिश स्कूल सुद्धा आपली आहे. त्याच्यामध्ये चर्मकार समाजाचा बनपुरे नावाचा मुलगा अनिकेत बनपुरे आपल्या शाळेतून मेरिटमध्ये येऊन आज गव्हर्नमेंट कॉलेज मुंबईला तो MBBSचं शिक्षण घेत आहे. आज अशा मुलाला आपल्या माध्यमातून, आपल्या शाळेच्या माध्यमातून सगळी मदत करण्याचा प्रयत्न आपण त्या ठिकाणी केलेला आहे. चर्मकार समाजाचे बरेचसे मुलं राष्ट्रमाता जिजाऊ इंग्लिश स्कूलमध्ये शाळा शिकतात. त्याचप्रमाणे बाजूला मातंग समाजाची सुद्धा घरं आहेत, त्यांना सुद्धा आपल्याला भाडेपट्टा हा कॅन्सल करून त्यांच्या स्वतःच्या नावानं आपल्याला घरं त्या ठिकाणी करून द्यायचे आहे. यासाठी आपल्याला ताईचे हात बळकट करायचे आणि ताईचे हात बळकट करण्यासाठी तुम्हाला आणि आम्हाला येणाऱ्या 2 तारखेच्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीच्या कमळ या निशाणीवर शिक्का मारून त्या ठिकाणी कौशल्याबाई शिंगणे, आमचे मित्र रफिक सेठ आणि मी स्वतः पंडित देशमुख, आमच्या तिघांच्या कमळ निशाणीवर शिक्का भरून त्यांना प्रचंड बहुमताने विजयी करावं असं मी या ठिकाणी कळकळीचं आवाहन करतो, आपल्याला विनंती करतो आणि आपली जागा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आए हुए सभी माता बहनों का मैं तीनों उम्मीदवारों की तरफ से अभिनंदन करता हूँ, शुक्रिया अदा करता हूँ। और आने वाली 2 तारीख को तीनों कमल के बटन दबाकर हम तीनों को विजय करा के दो। श्वेता ताई के माध्यम से, श्वेता ताई के माध्यम से ये आपकी जो भी ये समस्या है वो पूरी होंगी। और श्वेता ताई ने अभी 136 कोटी की योजना पानी की इस Chikhli शहर के लिए लाई है, जबकि अपने को पानी रोज मिलेगा। अपने पास पानी का साठा हो बात, आज अपने पास स्टोरेज के लिए जगह नहीं है यहाँ, इसके लिए अपने को पानी नहीं। लेकिन ताई ने 136 कोटी की योजना लाके, वो ताई के पीछे सबसे बड़ी ताकत है साहब की। साहब की ताकत बोले तो साहब फर्नांडिस साहब के पीएस है, उसकी वजह से अपने यहाँ कोटी रुपए निधि आने को कुछ वो नहीं हो रहा। जब मेरे साथ में श्रीराम बहुत थे तो हमको 30,000 रुपए का काम मांगने को 10-10 बार प्रकाश सेठ के पास जाना पड़ता था, पप्पू सेठ के पास जाना पड़ता था, निधि आता नहीं था, वो कर्मचारियों का पेमेंट 6-6 महीने होता नहीं था। आज ताई के माध्यम से कोट्यवधि रुपए का निधि अपने को आ रहा है। और आपके घरकुल का, आपके इसका जो भी काम है, साहब का शब्द, ताई का शब्द बोले तो अटल शब्द है। और दादा को और हम लोगों को आप वहाँ 2 तारीख के दिन कीमती वोट अपना तीनों कमल पे दबा के हमको विजय करा के भेजिए। उसके बाद में आपके कोई भी काम हो, चाहे भाभी के हाथ से हो, मेरे हाथ से हो, दादा के हाथ से हो, अपन दादा से काम करा के लेंगे, ताई से काम करा के लेंगे। आज जो वादा ले रहे, कल वो कामों के लिए ताई के पास, दादा के पास में तुम्हारे लिए सबसे आगे मैं चलूंगा, इतनी गवाही देता हूँ और मेरे दो लफ्ज खत्म करता हूँ।
आपल्या जीवनामध्ये पंडित दादा यांनी अतिशय कष्ट करून मोलाचं सहकार्य त्यात आपलं पूर्ण आयुष्य त्यात त्यांनी अर्पण केलं आणि सहकार क्षेत्र उभारला. कोणत्याही राजकीय पाठबळ या माणसाच्या मागे नसताना लोकांनी पंडित दादावर विश्वास टाकला. विश्वास टाकल्याच्या नंतर लोकांनी दादाच्या बँकेमध्ये ठेवी टेकल्या, त्या ठेवी आज 200 कोटीच्या घरात गेलेल्या आहे. अशा पद्धतीने आपल्या नगराध्यक्ष पदाचे उमेदवार पंडित दादा आहे. प्रत्येक जागी लोक गेल्या म्हणतात दादा या, दादा या. आज एक सभा सुरू होती राजा टावरवर, मी म्हटलं अरे बाबा काय सुरू इथं? दादा येणार.
दादा येणार, दादा येणार. मला वाटलं काय दादा तिकडे जातात काय. मग कळालं का ते लोक आपलाच प्रचार करायला लागले, दादा येणार, दादा येणार, आणि मागून म्हणते अजित दादा येणार. असं दादा शब्दाला महत्व आहे. एक लक्षात घ्या, तुम्हाला खऱ्या अर्थाने या भागाचा विकास करायचा असेल, या भागाला आपल्याला पुढे द्यायचं असेल, या भागाला आपल्याला मान सन्मानाला गावात जर जागा दाखवायची असेल तर या नगर लोकांना निवडून देणं आहे. अनेक प्रश्न या भागात आहे. एक भाड्या पट्ट्याचा प्रश्न मागील किती दिवसापासून आहे, श्वेताताईनं तो सुद्धा मार्गी लावलेला आहे. सर्वात मोठी वेदना मला या ठिकाणी होते, हे चर्मकार बंधू अनेक वर्षापासून आपला चर्मकारचा व्यवसाय करतात, जनावरांची कातडी आणतात, त्याच्यावर प्रयोग करतात, मेहनत करतात आणि ते बाजारपेठेत विकतात. बाजारपेठेला आजच्या या नवीन युगामध्ये आधुनिक तंत्रज्ञान आले, मोठमोठे जोडे चपला, मोठमोठ्या कंपन्या निर्माण झाल्या, तुमच्या व्यवसायावर सुद्धा गदा आलेली आहे. परंतु असं कधी होणार नाही. तुमच्यासाठी राज्य सरकारकडून, केंद्र सरकारकडून ताईच्या माध्यमातून आपण अनेक योजना आणण्याचं काम या ठिकाणी आपण करणार आहोत. सर्वात मोठी एक गोष्ट मला महामनाला वाटते, बस स्टँड मध्ये जाताना तुमच्या समाजाचे छोटे छोटे लोक उद्योग करण्यासाठी रोडवर बसतात. धूळ येते, कचरा येते, पाणी येते, वारा येते, ऊन येते, परंतु ते एका छत्रीमध्ये आपला व्यवसाय करतात. ताईला आम्ही एवढं सांगेल, आपल्या सरकार आला, आपले नगरसेवक, आपले पदाचे नगरसेवक तुम्ही निवडून दिले, आपल्या नगराध्यक्ष पदाचे उमेदवार तुम्ही निवडून दिले, तर तुम्हाला त्या ठिकाणी बसण्यासाठी जागेची पर्याय व्यवस्था ताईला करण्यास मी भाग पडेल, एवढं तुमच्या समोर सांगतो. संत रोहिदास महाराज, आपली सरकार केंद्रात आहे, आपली सरकार राज्यात आहे, आपली सरकार Chikhli त आहे. त्यांच्या नावानं ज्या वेळेस तुम्ही या दोन लोकांना निवडून देसाल, पंडित दादाला निवडून द्याल, संत रोहिदास नावाने आपण टपालपत्र जाहीर करू, अशी ग्वाही मी तुम्हाला आज देतो. परंतु त्यासाठी तुम्हाला एक करावं लागेल, आपल्या समाजासाठी जर हे धावून येत असेल तर तुमचं उत्तरदायित्व आहे, तुम्हाला भरघोस मतांनी यांना मतदान करावं लागेल. त्याशिवाय आपल्या डोळ्यासमोर पर्याय नाही, तुमचे प्रश्न तसे मार्गी लागणार नाही, ही गोष्ट लक्षात ठेवा. अनेक लोक येतील, अनेक आश्वासन देतील, खोट्या आश्वासनचा किल्ला तुम्ही उभा करू नका. खोट्या आश्वासनचा किल्ला जर तुम्ही उभा केला, तुमचा किल्ला कोसळला, लक्षात घ्या. किल्ला कोसळायला नाही पाहिजे, ठाम राहा. लोक अनेक तुम्हाला निवडणुकीचा कालखंड आहे, 5-6 दिवसांचा आहे, तुम्हाला बळी आम्ही दाखवतील, हे होईल ते होईल, सरते शेवटी तुमच्या हातात आहे. भूलपाताला बळी पडू नका. 2 तारखेला 3 जागी कमळ मारायचे आहे. आपले रफिक शेठ एक दानशूर व्यक्तिमत्व आहे, समाजात त्यांचं मोठं वजन आहे. अर्ध्या रात्री तुम्ही त्यांच्या घरी जा, तुम्ही खाली हात येणार नाही, असं व्यक्तिमत्व तुमच्या समोर आहे. तुम्हाला विश्वास बसत नसेल, निवडणूक आहे म्हणून बोलतो अशातला नाही, त्यांच्या समाजात विचारा हा माणूस काय, प्रत्येकासाठी या माणसाच्या खिशाला कात्र नाही, काढला हात दिला हात, प्रत्येक वेळेस मदतीला धावून येणारं व्यक्तिमत्व आहे. त्यांच्याकडे लक्षात घ्या. आमच्या काकू नव्यानं आता तर राजकारणात आलेले आहे. त्यांचे चिरंजीव त्यांच्या खांद्याला पाठीला पाठा लावून करत आहे, काम करत आहे. परंतु एक लक्षात ठेवा, यांच्या पाठीवर ताईचा हात आहे. यांच्या पाठीवर ताईचा हात असल्यामुळे तुम्हाला चिंता करायची काम नाही. तुम्हाला पैशाची कमी पडू देणार नाही, तुम्हाला विकासाची ग्वाही देतो. तुमचे जेही प्रश्न आहे ते काकू मार्गी लावतील. परंतु लक्षात घ्या, भूलपाताला बळी पडू नका, ही माझी विनंती आहे. कारण आपला समाज हा कष्टकरी समाज आहे, मेहनत करणारा समाज आहे आणि शक्ती सांगतो अज्ञानी समाज आहे. अज्ञानी समाज लवकर भावनेत जातो. हे हे असं असं करू नका. हात जोडून विनंती आहे. सरकार केंद्रात आहे, राज्यात आहे, Chikhli त आहे, तुम्हाला निधी इथून येणार नाही, तुमचा विकास होणार नाही, तुमच्या पाईपलाईन हे सगळंच बंद पडेल. त्यासाठी ठाम विचार करा. यावेळेस कोणत्या परिस्थितीमध्ये, आतापर्यंत अनेक निवडणुका झाल्या, अनेक निर्णय बदलले, निवडणुका येतात, निवडणुका जातात, परंतु तुमचा निर्णय खंबीर असला पाहिजे. तुम्ही खंबीर जर असले तर यांना कोणी हात लावू शकणार नाही. तुमची ताकद मला 2 तारखेला अशी आज ज्या ठिकाणी दिसत आहे तशीच ताकद तुमची मला 2 तारखेला लागेल. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तसेच आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी CCN news desk चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.